का आम्ही एवढ्या दिवसांनी पोहायला आलेलो आहोत आणि गुड्डू सेफ्टी जॅकेट बिना पोहायला शिकला. गुड्डू, उडी मारून दाखव, उडी मारून दाखव.
आणि ही पोहायला नाही शिकली.
उडी मारून दाखव ना.
ठीक आहे.
तो गुड्डू आपल्याला उडी मारून दाखवणार आहे.
काय कर त्यांना.
हाय हाय गाईज.
का गुड्डू कुठे जातोय? इकडे बाबा आहेत. गुड्डू एवढ्या लांब जाणार आहे. 1 2 3 start go. बिना सेफ्टी जॅकेट गुड्डू आहे. हा बघा. आणि गुड्डू बाबांपर्यंत गेलेला आहे.
चल रेडी. दीदी आता बघा मस्त प्रकारची उडी मारते आणि इथं बाबा आहेत. स्टार्ट. बघा दीदीने उडी मारले.
इकडे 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 इकडे. हा, जाऊ दे जाऊ दे, बुडू दे. मी हाय ना, मी हाय.
हे बघा पुन्हा नजारा.
अरे इकडे जा ना, माझ्याकडे कशाला येते? जा पटकन. वरती कुठे व्हिडिओ आम्ही दिसतो काय?
हा
मग वरती कुठे धरला होता जरा आकाशात? हा, चढ चल पटकन आणि तशी परत उडी मारे.
आता परत एक दीदी अशी उडी मारते. चला बघूया कशी मारते. अरे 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 पाठवून आली. ओय ओय आली आली आली. ही बघा.
चल मार. 1 2.
2 3 स्टार्ट. दीदी परत एक उडी मारले. दीदी दीदी.
<laughs> या कशाला या पाय जातो पाय तो. अरे पाय बघ येडे, पाय पाय असे वरती आले पाहिजे आणि हात असे फक्त. हे बघ पाय बघ कुठे आहेत माझे. तुझे पाय असे राहतात सरळ पाण्यात. पाण्यात कशाला ठेवते आणि नुसतं हातांवर पोहणार आहे? पाय नको असे व्हायला. हे बघ इथे उडी मारलीस ना की पाय कसे ठेवशील तू? पाय रिलॅक्स कर बघ, पाय बघ कुठे माझे दिसतात पाय, असे पाय आले पाहिजे. जा, पाय वरती काढायचे आणि डोक्याचा बॅलन्स हाताने करायचा. ए बस बंद.